ब्रेकिंग न्यूज आली आहे. पालघर जिल्ह्यात मनोरवाडा महामार्गावर खड्डा चुकवताना मोटरसायकल आणि टेम्पोचा भीषण अपघात. अपघातात 20 वर्षीय तरुणीचा मृत्यू झाला तर 3 जण गंभीर जखमी झाल्याची माहिती समोर आली आहे. मनोरवाडा महामार्गावरील पाली येथील रस्त्यातील खड्डा चुकवताना वाड्याच्या दिशेने जाणारा आयशर टेम्पो आणि पालीच्या दिशेने जाणारी मोटरसायकल समोरासमोर धडकली. पण अपघातानंतर दोन्ही वाहन रस्त्याच्या कडेला उलटल्याने दोन्ही वाहनांमधले प्रवासी गंभीर जखमी झाले. या अपघातात पाली येथील रहिवासी असलेले मोटरसायकलवरून प्रवास करणाऱ्या तिघांपैकी एक स्नेहा बंधू झिरवा या 20 वर्षीय तरुणीचा दुर्दैवी मृत्यू झाला, तर हर्षल आंबात आणि निकिता आंबात हे दोघं भाऊ बहीण गंभीर जखमी झाले, तर टेम्पो चालकही गंभीर जखमी झाला. सध्या या तीनही गंभीर जखमींना वेगवेगळ्या रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले आहे. सदर हा अपघात इतका भीषण होता की मोटरसायकलचा चक्काचूर झाला, तर टेम्पोचा देखील एका बाजूचा भाग चक्काचूर झाला. निखिल जिरवा यांनी दिलेल्या फिर्यादीवरून टेम्पो चालकाविरोधात वाडा पोलीस ठाण्यात सुद्धा गुन्हा दाखल झाला असून पोलीस उपनिरीक्षक मयूर शेवाळे हे पुढील तपास करत आहेत.